जोश में चला, ज़लज़ला चला, अब रुकेंगे ना हम. डर मिटा चला, सर उठा चला, अब झुकेंगे ना हम. जोश में चला, ज़लज़ला चला, अब रुकेंगे ना हम. डर मिटा चला, सर उठा चला, अब झुकेंगे ना हम.
कृषी विभागामध्ये साहेबांनी आपल्याला स्टॉल लावले 20, जवळजवळ 40 लाखाचा व्यवसाय झाला. प्रत्येक महिलेला 2-2, 3-3 लाख रुपये साहेब आपल्या माध्यमातून मिळालेले आहे. बरंच काही तुम्ही आम्हाला दिलेलं आहे आणि बरंच काही आपण देणार आहात.
तुम्हाला आठवण आहे का मला माहित नाही, परंतु तुम्ही सर्व सिल्लोडमध्ये आले होते. त्यावेळेस तुम्हाला एक हायटेक, महाराष्ट्रामध्ये कुठं नव्हे असा बचत भवन, महिला बचत भवन सिल्लोडला बांधण्याचा मी निर्णय घेतला होता आणि त्याला 6 कोटी रुपयाच्या कामाची सुरुवात चालू आहे. आणि 6 करोड रुपयाचा मला वाटत नाही का महाराष्ट्रामध्ये कोणत्याही तालुक्यात बहिणींच्या, लाडल्या बहिणीच्या सन्मानामध्ये आपण तो बचत भवन बनवू लागलो.
दुनिया हिला देंगे हम.